नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज तुम्हा सगळ्यांना अंगारकी चतुर्थीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आज अंगारकी चतुर्थीनिमित्त थोडासा स्पेशल ब्लॉग होणार आहे, कारण आपण बनवतोय उकडीचे मोदक. आता हे उकडीचे मोदक म्हणजे फक्त नॉर्मल उकडीचे मोदक नाही आहेत जसे नॉर्मल लोक बनवतात. आपलं थोडंसं जुगाडू उकडीचे मोदक आहेत, कारण इकडे मी मुंबईला राहते, माझ्याकडे प्रॉपर सगळ्या ॲक्सेसरीज नाही आहेत. तर आज आपल्याकडे आपण विदाऊट चाळणीचे उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघूयात. थोडीशी माझीच डेव्हलप्ड रेसिपी आहे, थोडं थोडं आपण आपले आपले hacks, tricks, tip, trips, ticks, tricks सगळं टाकणार आहे. आणि अजून एक स्पेशालिटी म्हणजे जनरली आपल्याकडं ना, म्हणजे जनरली सातारमध्ये उकडीचे मोदक गव्हाच्या पिठाचे बनवले जातात. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये ओलं खोबरं आणि साखरेचं सारण वापरलं जातं. म्हणजे असं कंपल्सरी नाही, बऱ्यापैकी सुक्या खोबऱ्याचं आणि तीळ सॉरी खसखस वगैरे टाकून गुळाचं वगैरे पण सारण वापरलं जातं, पण बऱ्यापैकी ओलं खोबरं आणि साखरेचं सारण वापरलं जातं. आज आपल्याकडं ओलं खोबरं फोडायला काय यंत्र साहित्य नव्हतं, त्यामुळे आपण सुक्या खोबऱ्याचे बनवतोय उकडीचे मोदक. त्याच्यात पण अजून एक ट्रिक अशी की मोठी खिसणी नसल्यामुळं आपण तसले आले खिसायची छोटीशी खिसणी असते, तसल्या खिसणीनं खिसून उकडीचे मोदक बनवते. अशा खूप साऱ्या ह्या आहेत त्याच्यामध्ये, काय बोलतात, लूप होल्स, खूप छान गोष्टी आहेत ज्या आपण छान केल्यात. आता चला तुम्हाला दाखवते पुढची स्टेप काय. आता आम्ही इकडे हे खोबरं जे आपण मगाशी भाजलं होतं ते काढून घेतोय हळूहळू. खोबऱ्याचं आणि गुळाचं हे बनवायचं, सारण बनवायचं. त्यानंतर सेम कढईमध्ये जो गूळ चिरून घेतला होता तो गूळ टाकूयात आणि गूळ वितळल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे खोबरं. हा टाकलेला गूळ गाईच आपण मगाशी टाकलेला मस्तपैकी वितळला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूयात खोबरं जे आपण थोडंसं भाजून घेतलं होतं. आपण खोबऱ्यामध्ये गूळ टाकला नाही, कारण खोबऱ्यामुळं कदाचित गूळ वितळवायला थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो म्हणून. म्हणजे हे आमचीच आमचंच लॉजिक आहे, आम्हीच स्वतः डेव्हलप केलेली रेसिपी आहे. आता हे मिक्स झालं की करू, हां ठेवायचं का गॅस बंद करायचं? हे छान एकजीव करून घेऊयात. ही वेलची पूड, वेलची आणि साखर एकत्र मिक्स करून आपण हे बारीक केलं होतं. हे गूळ आणि खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये आपण टाकलंय. आता हे परत एकदा थोडंसं हलवून घेऊया. हे आता मिश्रण आपण गाईज मस्तपैकी एक एकजीव करून घेऊयात. आणि आता बनवायचे गोल पात्या चपातीच्या आणि मग भरूयात मोदक. आता हा जो आपलं गूळ खोबऱ्याचं मिश्रण आहे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात छान. तर गाईज आपण जे सारण बनवून घेतलं ते आमच्याकडून जरा जास्तच कडक झालं असल्यामुळे आम्ही त्याचे <laughs> लाडू बनवून घेतले. इकडं आपण ही चपातीची एक चकती लाटून घेतलेली आहे. आपण हा जो लाडू आहे हा जो लाडू आपण याच्यात ठेवूयात आणि आता आपण ट्राय करूयात एक्सपेरिमेंटल मोदक कसा बनतोय ते. मला असं अपेक्षा आहे की चांगला बनावा.
असा मोदक झाला की एखाद्याला फेकून मारला तरी माणूस दवाखान्यात न्यावा लागेल.
गाईज, धनराजचं असं मत आहे की असा मोदक झाला एखाद्याला फेकून मारला तर दवाखान्यात न्यावं लागेल. खरं बरं जाऊ द्या, आम्ही तोपर्यंत आम्ही इकडं आमचे मोदक करतो, आम्ही तुम्हाला दाखवतो नक्की टेस्ट आमची कशी होती मोदकची. पण तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि या पटकन मोदक बघायला. तुम्हाला दाखवते एक्सपेरिमेंटल मोदक किती सुंदर सुंदर झालेले आहेत ते. गाईज, आपली अं अंगारकी चतुर्थी स्पेशल मोदक थाळी तयार झालेली आहे. मोदक थाळीला मी स्पेशल म्हणते कारण हे इतकं टणक झालंय, आतलं जे सारण राहिलं होतं त्याचा आम्ही असा लाडू बनवून बघितला तर तो चावत नाहीये बळं, पण आता मोदक कसा चावणार आहे मला माहित नाही. गणपती बाप्पा आजच्या दिवस माफ करा. तर ह्या मोदकाच्या थाळीला मी नाव देऊ इच्छिते दगड मोदक थाळी. <laughs> तर आता हे सगळं झाल्यानंतर आपण धनराजचा रिव्ह्यू घेऊयात, धनराजला कसं लागतंय ते. पण हे मोदक तयार आहेत. चला आता आपण तर गाईज मी तर गाईज मी ज्या जुगाडाबद्दल थोड्या वेळापूर्वी बोलत होते, हे खाली एक पातेलं आहे, पातेल्याच्या खाली आपण वाटी वाटी ठेवली, वाटीत पाणी टाकलंय आणि ही जी आहे ना ती प्लेट आहे, म्हणजे ह्याला चाळणीसारखं जे होल होल नाही आहेत, तरी पण आपण आता ह्याच्यात करून बघणार आहे. बघूयात आता हे कसे होत आहेत मोदक ते. आणि मी थोड्या वेळापूर्वी ज्या ह्याचा बोललेले ना काय सार सारणाचं, ते हे आमचं सारण, तुम्हाला आवाज दाखवते, आवाज ऐका. तर गाईज, आज उपवास सोडायला, अंगारकी चतुर्थी सोडायला आम्ही बनवलेली आहे चपाती, टोमॅटोची चटणी, हा पावट्याचा सातारकडचा एकदम स्पेशल पावट्याचा मसाले भात आणि मोदक. तर आता आम्ही उपवास सोडतो. तुम्ही पण मस्त खावा, मस्त राहा. आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत. भेटूयात अशाच एका सुंदर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.